आता तो आमच्या समोर मॅडमला धमकावलं त्यांनी, माझं काम आहे का बोलला.
तुम्ही कोणासाठी बसले ते सांगा पहिले मला.
नाही, आम्ही जनतेसाठी.
मग तसं करा, आम्ही पण जनतेसाठीच आहे.
आमचं पदच लोकसेवक म्हणून आहे.
तुझ्याकडे चोरी झाली याच्याबद्दल बोला कॅमेरा समोर बोला.
बोला, तुमच्या तुमचा अर्ज चोरीला गेलाय का नाही?
तुम्ही एवढं सज्जनपणाने आता जे बोलतायत ना, आम्ही आम्ही लोकसेवक आहोत.
बरोबर. तुम्ही रुवेकरला बोलून बोलले ना का इकडे तुम्ही अर्ज नेला का काय? नाही.
कारण सिस्टरना जर एखादा जेंट्स उद्धट भाषेत जर एखादा लेडीजला बोलतो आणि लेडीज ते ऐकून घेते, याचा अर्थ काय?
तर त्यांचं काय ऐकू मी?
अर्ज नाहीये.
तुम्ही आम्हाला कंप्लेंट करता, एक मिनिट, का बाहेरच्या गाड्या लागतात, मग त्याची गाडी कोणती लागते इकडे पार्किंग मध्ये? तुमच्या स्टाफची गाडी लागू शकते का? ती गाडी इथे लागू शकते का? गावकऱ्यांची लागली तुम्हाला प्रॉब्लेम आहे, त्याची प्रॉब्लेम नाही, म्हणजे तुम्हाला भेटतात.
मनोरच्या ग्रामीण रुग्णालयात ग्रामस्थांनी व सरपंचांनी भेट दिली असता ग्रामीण रुग्णालयामध्ये अस्वच्छता असल्यामुळे अनेक धक्कादायक प्रकार समोर आले आहेत. मनोरच्या ग्रामीण रुग्णालयातील सफाई कामगार प्रवीण रुवेकर गेल्या दोन महिन्यांपासून सुट्टीवर होते. त्यांनी सुट्टीचा अर्ज हा ग्रामीण रुग्णालयामध्ये दिला होता असे डॉक्टरांनी ग्रामस्थांना सांगितले. पण त्यानंतर मनोरच्या ग्रामस्थांनी डॉक्टरांना सांगितले की आम्हाला तो अर्ज दाखवा. तेव्हा चक्क दवाखान्याचे भाऊसाहेब सांबरे म्हणाले की अर्ज हा चोरीला गेला आहे व ग्रामस्थांना असा प्रश्न पडला आहे की सफाई कामगार यांनी अर्ज दिला होता की नाही. जर अर्ज दिला असता तर तो अर्ज तेथे मिळाला असता. मग ह्या ठिकाणी असा प्रश्न उपस्थित होतो की भाऊसाहेब सांबरे व इतर तेथील नर्स व इतर कर्मचारी यांची मिलीभगत आहे का व सफाई कामगार रुवेकराची पाठराखण करतात का, असा सुद्धा प्रश्न ग्रामस्थांना पडला आहे. अर्ज चोरीला गेला आहे या संदर्भामध्ये मनोर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात येणार आहे. पण एकंदरीत बघता पूर्ण ग्रामीण रुग्णालयामध्ये कुठल्याच गोष्टीचे नियोजन नाहीये. दवाखान्यातील डॉक्टरांची सखोल चौकशी करण्यात यावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. मनोरचं ग्रामीण रुग्णालय हे एक समस्यांचं भंडारघर आहे. आपल्या माध्यमातून आपण अनेक न्यूज लावलेले आहेत, पण आज खरं म्हणावं का आज जे हे इकडचे जे लोकप्रतिनिधी आहेत, समाजसेवक आहेत, ते आज आलेले आहेत आणि मनोरच्या ग्रामीण रुग्णालयाचा गलथान कारभार हा चव्हाट्यावर आलेला आहे. त्याच्याबद्दलच आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया नक्की काय प्रकार आज झालेला आहे त्याबद्दल. काय बोलणार? प्रथम तुमचं नाव काय?
माझं नाव संतोष नारायण गोरेकर, मनोर ग्रा ग्रामपंचायत सदस्य माझी आणि मनोरचं रहिवासी आहे. आज पंधरा ऑगस्ट निमित्त आज आम्ही नाक्यावर सगळे लोकं जमलो होतो आणि एक असंच सगळ्यांनी ठरवलं का चला का मनोरच्या ग्रामीण रुग्णालयाला भेट द्यावी म्हणून आम्ही इथे आज आलो आणि आल्यानंतर बघितलं का इकडे आज सगळी आज पंधरा ऑगस्ट असल्या कारण होतं तरी पण आजूबाजूला परिसर अस्वच्छ होता आणि ग्रामपंचायतनी कालच्याच मीटिंगमध्ये सांगितलेलं का मनोरचं ग्रामीण रुग्णालयाचे स्वच्छता अभियान आपण करायचं आहे सगळ्यांनी जाऊन, म्हणून आम्ही सगळे आज इथे जमलो होतो आणि इथे आलेलो. तर आम्हा आमच्या दृष्टीत असं आलं इकडे का बघितलं तर पूर्ण हॉस्पिटलमध्ये अस्वच्छता आहे, पूर्ण जिकडे तिकडे कचरा बाटल्या पडलेल्या आहेत. म्हणून आम्ही आतमध्ये जाऊन चौकशी केली, सगळा वॉर्ड चेक केले. वॉर्डमध्ये बघितलं तर पूर्ण अस्वच्छता होती आणि जे काही ठिकाणी लाईट नव्हती, कुठे कचरा पडलेला होता, हे सगळं आमच्या दृष्टीत आलं. आणि आम्ही विचारलं इकडे का इथे साफसफाईसाठी कोण आहे, तेव्हा त्यांनी सांगितले इथे प्रवीण रोवेकर नावाचा साफसफाई कामगार आहे आणि तो तीन महिन्यापासून गैरहजर आहे. त्यांनी अर्जसुद्धा दिलेला नाही तरी पण तो सुट्टीवर आहे आणि इथे पूर्ण हॉस्पिटलची दुर्दशा एकदम खालावलेली आहे. इथे जसे पेशंट राहतात, कसे राहतात, काय खूप अस्वच्छता आहे म मनोर आर एचची. तर हे करत असताना आम्ही त्यांना विचारलं का बाबा का त्यांनी अर्ज दिलेला आहे का, तर त्यांनी सांगितलं पहिला का अर्ज दिलेला आहे. पण आम्ही चव्हाण इथे म्हणून आहेत इथे मेडिकल श्याम चव्हाण म्हणून त्यांना विचारलं का त्या रुवेकरने तुम्हाला अर्ज सुट्टीचा दिला का, तर त्यांनी सांगितलं आम्हाला दिलेला आहे अर्ज.
सर, तुम्ही कोणाला विचारलं?
मग आम्ही त्यांच्या वरिष्ठांशी बोललो, ते पण बोलले का त्यांनी अर्ज दिलेला आहे, पण आम्ही त्याची सखोल चौकशी केली पण अर्ज काय आम्हाला सापडलेला नाही आहे. आम्ही त्याची पूर्ण हे करतो आहे. त्यांचे आता धाबेदान आणलेले असे आहेत का त्यांच्याकडे चोरीला गेला अर्ज म्हणून आता ते सगळे चौकशी करतात सगळेच. आणि आम्ही पत्रकारांना बोलवलं का बाबा याची सखोल चौकशी झाली पाहिजे म्हणून आम्ही त्यांच्याशी संवाद साधला आणि ते इकडे आलेले आहेत. आम्ही ती पूर्ण हॉस्पिटलची साफसफाई आणि पूर्ण कागदपत्र, हॉस्पिटलमध्ये जे अर्ज देतात त्यांचे आवक जावक रजिस्टर नाही आहे, म्हणजे पूर्ण बेकायदेशीरपणे हॉस्पिटलचं कामकाज चालू आहे आणि पूर्ण एकदम अस्वच्छता आहे.
जो रुवेकर म्हणून आहे इथे साफसफाई करतो, त्यांनी काहीतरी एका सिस्टरसोबत पण काहीतरी गैरवर्तणूक केली, काय बोलणार?
हां, ते पण आमच्या लक्षात आलं का कुठल्या तरी सिस्टरसाठी सिस्टर म्हणजे अपशब्द त्यांनी वारवून केले आणि आमच्यासमोर एका सिस्टरला बोलला हे का साफसफाई माझं काम आहे का, त्यामुळे त्याचं काय काम आहे हे आता गावकरी त्याला चांगल्या प्रकारे दा दाखवतील.
एकंदरीत बघायला गेलं तर बघा इकडे रात्रीच्या वेळेस पण डॉक्टर उपलब्ध नसतात, पण सकाळी पण नसतात आणि कदाचित पेशंट असतात, ते पेशंट डॉक्टरांना विचारायला जातात आम्हाला त्रास होतो किंवा काही होतं, तेव्हा ते अरेरावी करतात. आणि आता जेव्हा त्यांचं स्टाफचाच प्रॉब्लेम झाला तेव्हा ते एकमेकांची बाजू घेतात आणि जे पेशंट असतात त्यांना अरेरावीची बाजू हे करतात. म्हणजे काय एकंदरीत?
ही कसं आहे, एक ही त्यांची सावरासावर चालू आहे, त्यांच्या स्टाफची बाजू ते घेतात आणि हेच जा ह्याच याच जागी जर दुसरा पेशंट पेशंटच्या नातेवाईकांनी जर अशी चर्चा केली असती तर त्याला पूर्ण त्यांचा वैद्यकीय अधिकारी जे आहे ते त्यांच्यावरती प्रेशर टाकतात का तुम्ही असं बोलू शकतात का, इकडे असं करू शकतात का. हे आता त्यांनी त्यांची मनमानी चालू आहे इथे.
तर दो दोन महिन्यापासून तो सुट्टीवर होता, मग डॉक्टरांनी दुसरं कोणी साफसफाईला का नाही लावलं?
ते त्यांनी लावायला पाहिजे होतं, पण त्यांचं काय आहे, त्यांनी हे अंदर अंतर्गत त्यांचं काय असेल किंवा त्यांनी आतून त्यांचं काय चाललं असेल किंवा मी सुट्टीवर संपल्यानंतर सर्टिफिकेट देणार किंवा आपण त्यांचा चहा पाण्याचा काय असेल किंवा त्यांचं दोघां चारी पूर्ण स्टाफचं किंवा भाऊसाहेब किंवा त्यांचं पूर्ण आरोग्य खात्यामध्ये जे पण लोक आहेत हे त्यांचं मिलीभगत असेल त्यांचं, असं पण असू शकतं.
तुमची पुढची काय कारवाई किंवा तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे एवढं हे
आता याच्यावरती पुढची कारवाई अशी का त्या प्रवीण रुवेकरनी ज्या सिस्टरला अपशब्द जे वापरले त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल आणि त्याचा जो अर्ज दिलेला आहे दिलेला नाही आहे त्याच्यावर पण सखोल कारवाई त्याच्यावर केली जाईल आणि त्याच्यावरच्या वरपर्यंत त्याचा त्याची माहिती त्याच्याकडनं पूर्ण मागितली जाईल त्याच्याकडनं.
तुम्ही कोणासाठी बसले ते सांगा पहिले मला.
नाही, आम्ही जनतेसाठी.
मग तसं करा, आम्ही पण जनतेसाठीच आहे.
आमचं पदच लोकसेवक म्हणून आहे.
बरं, मग माझं म्हणणं काय, तुम्ही रजिस्टर करा ना, रजिस्टर करा, आवक जावक रजिस्टर करा.
आपल्याला जो पगार किंवा आपल्याला जे
हो मॅडम, त्याचा आवक करा अर्ज.
बोलता तुम्ही एवढं व्यवस्थित, तुम्ही तुमच्याकडे चोरी झाली याच्याबद्दल बोला कॅमेरा समोर बोला.
बोला, तुमच्या तुमचा अर्ज चोरीला गेलाय का नाही?
तुम्ही एवढं सज्जनपणाने आता जे बोलतायत ना, आम्ही आम्ही लोकसेवक आहोत.
आता तुम्ही रुवेकरला बोलून बोलले ना का इकडे तुम्ही अर्ज नेला का काय?
बरोबर बोलले.
नाही, त्याला विचारलं नाही.
ते बोला बोला तुम्ही आता एवढं जनसेवा लोकसेवा बोलताय, हे बोला ना.
आम्हाला रुवेकरला एवढा खेचून करायचं, तुम्ही त्यांनी अर्ज दिलाय बोलतायत ना, तो तुमच्या शेजारी राहतो, त्यांनी अर्ज कसला दिलाय का आजारपणाचा हे करून दिलाय?
चोरीला गेलाय द्या ह्याच्यावर. सरपंच सरपंच साहेब, अर्जच नाहीये.
ऐका ना, ठीक आहे. एक मिनिट.
अर्जच नाहीये.
ठीक, ते बोलतायत ना दिलाय, तर ते तुम्ही बोलतायत दिलाय, तुमच्या समोर तो फिरतो, अख्ख्या गावात फिरतो.
नाही, हे सर
हे बघा, टेम्पो घेऊन तो त्याची प्रायव्हेट गाडी घेऊन तो दुसरी त्याची प्रायव्हेट कामं करतो.
ते कानातलं काढते.
त्याच्यासाठी त्याच्यासाठी म्हणलं तो अख्खं गाव फिरतो, तेव्हा त्याला तर त्याचा आजार पण नाही, मग त्याला इथे अर्ज देऊन त्याचा दोन महिन्याचा पगार काढणार का तुम्ही?
नाही नाही, पगार काढणार नाही. एक ऐका, त्याच्या सगळ्या तक्रारी आमच्याकडे येतात. आमच्या इथलेच काही लोक आम्हाला सांगायला येतात इथं की बुवा तो जर त्याची गादी खरकलेली आहे किंवा काही खरकलेलं आहे तर तो तिकडे कोणाला फिरतो कसं?
तो फिरतो कसा हा.
तर तो काय करतो इथं कधी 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 आम्हाला पण दमदाटी करतो.
तेच म्हणणं आहे आमचं पण.
काय करतो की माझ्या रजा शिल्लक आहे, मग माझ्या रजा शिल्लक असताना मी रजा का घेऊ शकत नाही?
मला वीस वर्ष
हा, आम्हाला हे झालेलं आहे.
आता हा सीझन तुम्हाला माहिती आहे.
आता आता नियम
पावसाळा, हा पावसाळा आहे. मी तुम्हाला एक म्हणतो, ठीक आहे, त्याच्या रजा त्याच्या रजा आहेत ना.
मेडिकलसाठी रजा घेतली बरोबर, तुम्ही त्याला फिरताना बघताय, त्याचे फोटो काढताय.
नाही, करू ना.
त्याच्या रजा शिल्लक आहेत.
तो शासनाची फसवणूक करतो, त्याच्याबद्दल तुम्ही का त्याच्यावर कारवाई करत नाही?
त्याची रजा तुम्ही मंजूर केली आहे का?
नाही नाही, अजून
नाही मंजूर केली ना. आणि त्यांना रजा द्यायच्या, ठीक आहे, त्याच्या रजा शिल्लक आहेत, ते त्याचा अधिकार आहे. पण तुम्ही ह्या सीझनला जो पावसाळा सीझनला तो परिस्थिती कशी असते, म्हणजे हा पेशंट जास्त असतात, पेशंट जास्त असतात, म्हणजे ऍक्सिडेंट किंवा अजून हे रोगराई जी आहे मलेरिया, टायफॉइड वगैरे याची, आणि पावसाळ्यामध्ये जास्त, आणि हा सीझन डिलिव्हरी वगैरे ह्या ह्या टायमाला जास्त हे असतात, मग त्यावेळेस तुम्ही कशी काय त्याला रजा हे केली? आता ठीक आहे, तू रजा घे पण पावसाळ्यानंतर घे, असं तुम्ही सांगायला पाहिजे होतं ना त्याला.
नाही, त्याला त्याला सर मागच्या वेळेस अर्ज दिला होता की त्यांना, त्यावेळेस आम्ही त्यांना सांगितलं की तू वीस तार मागच्या महिन्यात म्हणजे जुलैच्या एकवीस तारखेला हजर व्हायचं, मी त्याला चार वेळेस सांगितलं, तरी त्यांना परत अर्ज सरकडे दिला आणि सरची त्याच्यावर सही घेतली.
ते पोस्टमॉर्टम साठी आहेत ना पैसे हे करतात लोकांकडून, आजूबाजूला जाऊन पैसे मागतात.
तो तो स्वतः पेमेंट करत नाही, लोकांची बाहेरची माणसं आणतो, त्यांना लोकांना पैसे द्यायला होतो.
तर ते पण आमच्या परत निदर्शनास आलं ना तर बघा, तुम्ही त्यांना ते हे करून ठेवा अगोदर.
ते सिव्हिल सर्जनकडे आहे ना, तुम्ही त्याच्यावर ठामपणे कारवाई करायला
आणि तो तो पोस्टमॉर्टम साठी कोण आहे? रुवेकर आहे ना, रुवेकर आहे ना, मग तो दुसऱ्याला का बोलवतो, बाहेरच्या लोकांना का बोलवतो पोस्टमॉर्टमला? हा इथे साहेब बनतो का?
नाही बोलायला पाहिजे.
हा साहेब आहे यांचा.
हो, काय झालं सांगू का आता? इथं सिस्टम कशी चालू झाली माहिती आहे का? रुवेकर ह्या ग्रामीण रुग्णालयाचा सफाई कामगार आहे, तो तिथे इथे पण असिस्टंट लावतो.
आणि तो ह्यांनाही दम ह्यांनाही सांगतो, हे हे घाबरतात त्याला.
मग हे लोक घाबरतात म्हणजे एक सफाई कामगार एक भाऊसाहेबाला आणि एक नर्सला धमकावून देतो का हे माझं काम नाहीये, मग हे काम कोणाचं आहे, यांनी उत्तर द्यावं.
भाऊसाहेब,
आणि हे उत्तर काय देतात, तो जुना आहे इकडे म्हणून आम्ही त्याला घाबरतो.
तो सफाई कामगार आहे आणि गावामध्ये गाडी घेऊन तो मलमूत्र साफ करत फिरतो, मग ते योग्य आहे का?
आणि त्याही पेक्षा हे काय बोलतात?
तो हा, तो योग्य आहे का? मग तेव्हा तो गैरहजर कसा राहतो? मग तो तुम्हाला अर्ज करतो का मी आजारी आहे, अनफिट आहे, मग तो कसा काय गाडी चालवतो?
त्याला ना तुझी रजा आठवड्याची कुठल्या दिवशी
त्याला साप्ताहिक.
विशेष म्हणजे काय आहे, हे काय बोलतात का आम्ही
तर मग त्या दिवशी तुझं ते इतर काम
हे अर्ज
तो जुना आहे म्हणून आम्ही त्याला
इतर वेळेस आम्हाला त्याची गाडी दिसली नाही पाहिजे, त्याला सांगून ठेवा पाहिजे.
असं नाही चालत, असं नाही चालत.
ना, पहिली गोष्ट त्याची गाडी या आवारात दिसली नाही पाहिजे, तुम्हाला आत्ताच सांगून टाकतोय.
त्याला तर पत्रच पाठवलं.
आरोग्य
सरकारी सरकारी कर्मचारी
या आवारामध्ये त्याची गाडी इथं उभी राहिलेली नाही पाहिजे.
सरकारी कर्मचारी प्रायव्हेट काम करू शकत नाही, तो धंदा नाही करू शकत.
बस. नाही.
तो कुठल्या बेसवर धंदा करतोय? लेखी अर्ज येतो, तुम्ही द्या लिहून आम्हाला.
तो काय करतो ऑन ड्युटी असताना तो दुसरीकडे पण जातो.
नाही नाही, चुकीचं आहे ना ते.
इकडं बघा हे.
काहीतरी आहे.
कुठलाही गव्हर्नमेंट
मला वाटतं पोस्टमॉर्टम साठी असिस्टंट ठेवून जर पैसे घेत असतील
आहे काहीतरी
हे काहीतरी यांचं मिलीभगत आहे.
तुमचं शंभर टक्के मिलीभगत आहे.
सावरा सावर करता म्हणजे याच्यात तुम्ही सगळे
मी तुम्हाला एक वकील पण एवढी बाजू नाही मांडत जेवढी तुम्ही मांडायला लावले एक तासापासून.
नाही, नाही, सावरा- हे बघा, मी खोटं बोलत असेल, सिस्टर
मग द्या
भाऊसाहेब,
मला सांगा.
सिस्टरांच्या सिस्टरांनी बोललेलं मला काय पडलेलं नाही, कारण त्यांना बोललं ते काय बोलत नाही.
कारण सिस्टरांना जर एखादा जेंट्स उद्धट भाषेत जर एखादा लेडीजला बोलतो आणि लेडीज ते ऐकून घेते, याचा अर्थ काय?
तर त्यांचं काय ऐकू मी?
आता तो आमच्या समोर मॅडमला धमकावलं त्यांनी. माझं काम आहे का बोलला?
ते माझ्यासमोर असतं तुम्ही कान फडवलं.
नाही, मी थोडं आतमध्ये गेलो होतो.
तेव्हाच तर गरम झालेत ना, नाही तर विषय
मला माहिती आहे, तिथे गेलो असतो.
मॅडमला माझ्यासमोर बोलला तो.
एवढी लोक आली आहेत.
हो, तरी तो सगळ्यांसमोर बोलतो.
आणि भाऊसाहेब, कोणत्या मूर्खाची वाट बघत आहे त्याच्या कारवाई करण्यासाठी?
आणि तो अजून पण तो कोण
नाही नाही, कारवाई करतो ना.
नाही, म्हणजे कोणाची वाट- आमची वाट बघत होते का मॅडम बिडमला एका शिवी देऊन एखाद मारली पाहिजे त्याची वाट बघत होते?
हे बघा.
का जसे ठाण्यात त्यांनी
का तुम्ही अजून काय वाट बघता का काय होईल तर ऍडजस्टमेंट करतो असं काय?
नाही नाही, तसं काही
म्हणजे मी विचार स्पष्ट उत्तर द्या.
मग
नाही, नाही, मी तुम्हाला
म्हणजे त्याच्या गाडी पार्किंगचे पैसे आहेत का?
एक मिनिट.
नाही नाही गाडी पार्किंगचे पैसे नाही.
सुट्टीचे आहे का ऍडजस्टमेंट?
पार्किंगचा नाही, गाडीमध्ये काय फायदा नाही, नाही.
आहे का काय सत्तर तीस का आहे का तुमचं?
आणि मग तुम्ही आता तुमच्याकडे अर्ज नाहीये,
तुम्ही आम्हाला कंप्लेंट करता, एक मिनिट, का बाहेरच्या गाड्या लागतात, मग त्याची गाडी कोणती लागते इकडे पार्किंग मध्ये? तुमच्या स्टाफची गाडी लागू शकते का? ती गाडी इथे लागू शकते का? गावकऱ्यांची लागली तुम्हाला प्रॉब्लेम आहे, त्याची प्रॉब्लेम नाही, म्हणजे तुम्हाला भेटतात.
त्याच्या जर एवढ्या रजा शिल्लक आहेत, मग त्यांनी पूर्ण अटेंडन्स केलेले आहेत का?
कुठलं नाही त्यांच्या.
मग त्याचा रजिस्टर तुमच्याकडे आहे का?
हा, त्याचं सेवा पुस्तक
हा, पूर्ण तुम्ही भरला असेल ना पॉकेट घेऊन?
तो याच्या आधी ज्या संस्थेत होता त्या संस्थेनं भरलेला आहे त्याचा.
हा
तो डहाणूला असेल, ठाणे सिव्हिलला असेल, तिथं असेल, त्यांनी भरलेला आहे.
हा.
आमच्याकडे फक्त रजा लेखा आहे.
किती रजा आहेत त्याच्या? रजा किती आहे?
त्याच्या रजा बघावं लागतं.
आता तुम्ही आम्हाला त्यांची रजेचा
किती बाकी आहे?
देतो.
त्याच्या रजे रजेचा अर्ज आम्हाला दाखवा.
म्हणजे त्याला सुट्टीच नाही घेतल्या उभ्या आयुष्यात?
हा?
नाही नाही त्यात तो अनाधिकृत गैरहजर होता. कुठे ठाण्याला असताना ठाण्याला काहीतरी त्यानं छेडछाड केली होती बाईची, तर तिथं असताना त्याला तिथल्या सिव्हिल सर्जनना हुकूम दिलं, तर तो जवळपास आठ ते नऊ वर्ष अनाधिकृत गैरहजर होता त्या कालावधीत. त्याची नोंद आहे सेवा पुस्तकात, मला दाखवतो तुम्ही.
बघ आता हे तुम्हाला लगेच सापडणार.
गैरवर्तणूक तिकडे केली होती, मग तशीच गैरवर्तणूक तू इथे करणार का?
नाही नाही आम्ही त्याची नोंद घेऊ ना.
ती प्रायव्हेट
आम्ही त्याची स्वतः मी वैयक्तिक नोंद घेणार.
नाही, तुम्ही आता एक
मी काय म्हणतोय, दहा बारा वर्ष झाले, त्यापेक्षा जास्त झाले.
काय समोर ती मॅडमला बोलत आहेत.
हा, मग त्याची नोंद घेणार ना आम्ही.
कधी?
आता हे दोन अर्ज आलेले आहे की नाही?
अरे तो अर्ज कधी आलाय?
ते सतरा मार्चला आहे, मार्चला आहे.
मार्चचा
तुम्ही आता नोंद घेणार त्याची?
नाही नाही हे मॅडम आता अर्ज देतील ना आम्हाला. अर्ज दिले की आम्ही लगेच नोंद घेणार.
त्याच्यावर काय ऍक्शन केलं? त्या अर्जावर तुम्ही काय ऍक्शन घेतली? त्या अर्जावर
त्याच्यावर नाही, नाही.
पगार वगैरे काढू नका.
मला सांगा, त्या अर्जावर तुम्ही ऍक्शन काय घेतली?
आता मी काय बोलतो ऐका, त्यांना बोलून आणि पंधरा दिवसाच्या आत हे सगळं क्लीन पाहिजे.
ग्रामपंचायतचे लेखी घ्या. ग्रामपंचायत दाखला मागवा.
लाद्या पुसल्यापासून सर्व हा
सगळं त्या वॉलच्या सगळ्या लाद्या वगैरे आहेत सगळ्या, फिनेल वगैरे टाकून, काय ऍसिड वगैरे टाकून सगळं क्लिअर.
खालच्याही लाद्या.
आणि आजूबाजूची पर- आम्ही प्रत्येक आठवड्याला आता इकडे व्हिजिट देणार.
कधी
नाही, पण मी काय म्हणतो, त्यांच्याकडे जे पण आहे ना त्याच्यावर लेखी घेऊ आपण.
आता हा- हा कर्मचारी कोणाच्या अंडर आहे?
गव्हर्नमेंटच्या अंडर, यांच्या अंडरमध्ये आहे.
पण त्यांच्यावर देखरेख कोण करतो सर? म्हणजे तो कर्मचारी.
मनोरच्या ग्रामीण रुग्णालयातील प्रसूतीगृहामध्ये गेल्या एक महिन्यापासून लाईट नव्हती. त्या संदर्भात आपण काल चौदा ऑगस्टला न्यूज लावली होती आणि अखेर एक महिन्यानंतर ह्या वॉशरूममध्ये लाईट लागलेली आहे. म्हणजे एकंदरीत असं बोलायला वाटतं की न्यूज केल्यानंतर किंवा कुठल्या ह्यांनी दखल घेतल्यानंतर लाईट येते का किंवा साफसफाई केली जाते का? म्हणजे प्रत्येक वेळेस काही ना काही येऊन ह्या ठिकाणी न्यूज बनवायची वेळ येते तेव्हाच ह्या दवाखान्याची दखल घेतली जाते, हेच एकंदरीत समजत आहे. पण आज बघायला गेलं तर खरंच ह्या आल्यानंतर ह्याच्यामध्ये स्वच्छता केलेली आहे, ह्यामुळे जे इथले रुग्ण आहेत त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे. अशीच ह्या रुग्णालयाची स्वच्छता नेहमीच करावी आणि ह्या ठिकाणी नेहमीच पाहणी करावी, हीच येथील रुग्णांची मागणी आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.